ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती
मोरया.
दहा पंधरा मिनिटं फक्त वेळ द्या, आपण जायचं आपल्याला संपलं. समस्त साई भक्तो, ज्यांना ज्यांना सिद्धी साई दिंडीबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, श्रद्धा आहे, ते साई भक्त, त्यांचा परिवार, त्यांचे हितचिंतक मित्रमंडळी उपस्थित आहेत. आपल्यातील काही साई भक्त ज्यांना दर्शनाची अति ओढ लागली, आम्ही त्यांच्यावर आठ दिवस होतो, ते आम्हाला सोडून पुढे निघाले समाधी दर्शन करायला. असू दे, वारंवार त्यांना आम्ही विनंती करतो, ज्या पालखीवर आठ दिवस आपण त्यांच्या विश्वासावर संपूर्ण हा कार्यक्रम आयोजित करतो, अनेक सुख दुःखांना दुःखापेक्षा आनंदाचा उपभोग घेत असतो, त्यांना कुठेतरी तीन किलोमीटरसाठी ते ठेवायचं आणि आपण आपलं धावत सुटायचं. हा मला पडलेला कोडाच कोडा आहे. बाबांना काय वाटत असेल मला माहिती नाही, पण ज्यांच्यासाठी यावं, ज्यांना खांद्यावर घेऊन यावं, आठ दिवस झाल्यानंतर तीन तास चार तासाला काय फरक पडतो मला काही कल्पना नाही आहे. किती धंदे थांबतात, किती विमानं थांबतात, किती बोटी थांबतात, ही त्यांना त्यांची कल्पना असते. असो, आजच्या व्यासपीठावरती मुंबईच्या माजी महापौर, शिवसेनाच्या महिला आघाडीच्या एक ज्वलंत निखारा जो महिलांना घेऊन बरोबर चाललेला, आताच्या अनेक वातावरणामध्ये सुद्धा खंबीरपणे उभ्या राहिलेल्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वहिनी आहेत. परंतु महापौर ते आहेत, होत्या, पुन्हा होतील, पुन्हा आमदार होतील, खासदार होतील, पण साई भक्त म्हणून त्या फार मोठ्या आहेत. ज्या ज्या पालेकरला त्या सिद्धी साई दिंडीसाठी, या सिद्धी साई दिंडीसाठी ज्या ज्यावेळी त्यांची मदत लागते त्यावेळी मी वहिनी म्हणून बाजूला ठेवतो. माझ्यापेक्षा वयाने जरी लहान असल्या तरी एक बहीण म्हणून मी त्यांना साथ घालतो. बाकी इतर कामासाठी मी कधी गेलो मलाही आठवत नाही आहे की भावना साईबाबा मला ते पाठवू नये, पण साईबाबांच्या तुमच्या दिंडीसाठी आणि तुमच्यासाठी मी ह्या ताईंना आणि आमच्या वहिनींना मी सतत साथ घालणार, सतत त्रास देणार, सतत त्यांच्या कामाची किती व्यस्त असल्या तरी मी तिथे मुसंडी मारणार आणि त्या आश्रय आम्हाला देतात, याचा अभिमान आहे. त्या आजच नाही आल्या आहेत, अनेक वर्ष त्या आहेत पालखीसाठी, त्यांची नाळ जोडलेली आहे. प्रथम दिवशी नाही दर्शन झालं तर मध्ये येतात, मध्ये नाही झालं तर अजून कुठे मध्ये येतात, नसेल तर शेवटी येतात.
माझाही पिंड राजकीय आहे, थोडासा मी बाजूला वळतो आता, कारण का बोलतो विषय, बा ही बालक चालले आहेत, चालतायत, त्यांना शाबाशी जात फाटीवर द्यायचं आहे दिंडीने, त्यांचेही पालक बसलेले आहेत. अरे पालकांची अशी अवस्था झाली पायाची चालून चालून झाली की काय, तर आमच्याही बालकांचं भविष्यात काय? घाबरू नका, चालून नाही झालेलं आहे. वहिनीला किंवा काही नाही माहिती नाही. मी शिवसेनेचा ज्वलंत साहेबांचा सैनिक होतो आहे. महाराष्ट्रामध्ये भगवा गाठ मधून साहेबांनी स्थापन केलेला भगवा गाठ, त्याच्या पन्नास पंचावन्न सभासद होते, त्यातील वहिनी मी एक आहे. अजून तुमच्याही शाखेला ते माहिती नसेल कदाचित. पालकांना साई भक्त साई भक्त आणि त्यांच्या त्या शिवसेनेचं काय असेल तर पालेकर गाव कोपऱ्यात. पण ही शाखा वहिनीची जगवण्यासाठी पाच पाच रुपये आम्ही त्यावेळी काढले, हटकर होते सगळ्यांनी, आणि ती शाखा जिवंत राहिली. आणि आम्ही तो डोलाला तो रो रोडवर उभा राहिला आलिशान शाखा, त्याचा मी एक शिलेदार आहे. परंतु तो चाट माझा बदलला, माझा पाठ बदलला, माझा भाग बदलला, भाग बदलला आणि मी बाबांनी मला ओढलं. आणि शिवसेनेची ब्रांच ओढली नाहीये, पण एका तलवारीमध्ये एका मेला दोन तलवार जाणार नाही. मी नकली रूप घेऊन तुमच्या समोर आलो नाही. शिवसेनेचा कार्य करत असताना कुठे मी चुकीचं काम नाही केलं. साहेबांनी जोखा आदेश दिला, त्यावेळी ज्वलंत निखारा होता, भगवा निखारा होता, चंदू मास्तर वाईनकर, विश्वनाथ खताते, कुलकर्णी असे ह्याने त्यांचा मी पाईक होतो, त्यांचा संपूर्ण कामाचा लाभ जोखा माझ्याकडे होता. परंतु अशा वेळी ज्यावेळी बाबांनी मला नकळत ओढलं, मग मला निर्णय घ्यावा लागला, आता मी काय करू. तर मला ह्याच्या गोडीची रुची रुची वाढली आणि हा परिवार लागला. तर हे पाय त्यावेळी संघटनेमध्ये आता साधं नव्हतं. आता युवक सेना, अनेक सेना, अनेक सेना, अनेक पदाधिकारी, एसी गाडीच्या काचावरून जाणं, कार्यकाळ दिवसात त्या काचा खाली न करणं, आताची फॅशन ती. आता कोणी आहे बिझनेस बघतो, राजकीयामध्ये येणं म्हणजे माझा भविष्याचं किती, मी पाच लाख टाकले माझे पन्नास कोटी कसे होते, ह्याच्यावर तरुण पिढी ओढते आहे. ह्या कुठल्याही आपला फायदा नाही म्हणत आहे. आज मी जाहीर कधीही बोलतो की प्रेमापोटी तुम्ही चार अक्षराला या साहेबांनी दिलेल्या आदेशाला, साहेबांनी दिलेल्या शिकवणीला अनुसरून तुम्ही कार्य करा. काय कमी पडत नसते, संघटनेपुढे जाण्याची गरज नसते. पाच वर्षांनी जागा होऊन मतदानाकडे जाण्यापेक्षा तुम्ही त्या समाजाची तुम्ही कामं करत राहा, तुम्हाला कोणाची पाडायची किंवा कोणाला मोठा पडची ताकद नाही आहे. मला स्वतः तीन वर्ष मला साहेबांनी मला सीट जाहीर केली होती. माझ्या आईने मला विरोध केला, नगरसेवकाची मी ती स्वीकारली नाही. काय कमी होत नसते, परंतु आता जे आहे त्याच्यात आमच्या मोठी तफावत आहे.
ते कार्यकर्ते हे कार्यकर्ते मोठे तफावत आहे. हे पाय गेले त्यावेळीचा आम्ही खाल्लेला मार अनेक कारणांनी. पूर्वी पोलीसवाले वर मारत होते, खाली टाचा तोडत होते. त्याच्यात मी पंचवीस वर्ष चाललो, हे गोवा चाललो, हे दुखणं मला शिर्डीत पाच वर्षात चालत असताना झालं. त्यानंतर मी वीस वर्ष चाललो साहेब, मी गोवा चाललो. आता ताईंनी जी मूर्तीचा उल्लेख केला, गोव्याला ती मूर्ती चालत नेली आम्ही, हे सरकारी बसलेलं आहे, बाबांनी भरभरून दिलं आहे, काही कमी नाही दिलं मला, मान दिला, सन्मान दिला, आर्थिक परिस्थिती सगळं दिली, पण तुमचा विश्वास मोठा पाहिजे. मग अशी उल्लेख केला दीपक नलावडे साहेबांनी, वकिलांनी उल्लेख केला, कुत्र्याचे हाल झाले आमचे. समाजासमोर अनेक प्रश्न समाजाला पडलेला, ह्यांना काय जागा ओळखायची आहे, ह्यांना काय इथेच स्थायिक व्हायचं आहे, अनेक प्रश्न. पण माझ्या दिलेले कुटुंबाने साथ तुमच्या फक्त शुभेच्छावरती आणि बाबांच्या आशीर्वादाने अखंड मंदिर तेथेच व्हावं. आता सुद्धा ताईंनी सांगितलंय, असं मंदिर करू आपण पुढच्या वर्षी बाबांच्या कृपेने, ते तोही मंदिर मुंबईमधलं आकर्षण असेल, अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे, ती पुरी होईल. ती कालचा जो प्रसंग झाला सगळ्या साई भक्तांना माहिती आहे. मी कधी पालखीच्या आतमध्ये जास्त वावरत नसतो, माझं रोडवरच वागणं असते, पण माझी नजर कशी जशी घारीची असते पिल्लावर, तशी यांची सजा. दहा मिनिटात मी पालखीचा रिपोर्ट देतो. मी दहा मिनिटात माझ्या सगळ्यांना विचारतो काय झालंय, तो कुठे काय झालंय, अमुकाचं अहो झालंय. त्यामुळे मी किती जर लांब असलो मला फरक पडत नसतो. माझं एक कारण असते, पालखीची मी आठ दिवस मी पूजा करत नाही, मी आरती करत नाही, मी काय करत नाही. ह्यांना वाटत अरे हे तर प्रमुख आहे का, येत पण नाही आरतीला. पण माझं पुढे येण्याचं कारण आहे. पण माझ्या जीवनातलं मी आज जरी माझे पाय तुटले तर मी काकड आरती सोडत नाही, माझ्या सरकारला माहिती आहे. पण इथे जर मी काकडीला बसलो तरी माझ्यामध्ये लांब होते का पालेकरांना पहिली मान द्यावं, तो माझा हेतू आहे. मी साई चरित्र अध्याय कधी सोडत नाही. आता दीपक नरवणे सांगितले, जी प्रगती तुमची होणार ती फक्त साई चरित्रानेच होणार. बाबांच्या मंदिरात जाऊन जाऊन तुमची प्रगती होणार नाही. तुमच्या जो नशीब आहे तो तुम्हाला भाग मिळणारच, तो कोण काढणार नाहीये. पण जीवनात जर तुम्हाला कोणाचा आधार पाहिजे, प्रसंगात जर कोणाचा आधार पाहिजे, जसा आई वडिलांचा आपल्या परिवाराचा तुमच्या मागे आशीर्वाद असतो, तसा संकटातून बाहेर काढणारे एकमेव साईबाबा आहे. पण तुम्ही म्हणाल बाबाची शिकवण जर मी आत्मसात करत नाही तर नाही. साई चरित्रामध्ये तुम्हाला कसं बसायचं, कसं उसायचं, कशी भक्ती करायची, कसं कोणाशी वागायचं, याचा संपूर्ण बाबांनी लोकाजोखा त्यावेळी आपल्या जिवंतपणी दाभोळकरांना लिहून घेतला आहे. पण त्याचं पठण पचन अजून कुठंच होत नाहीये. तसं आता जर मी हात वर करायला सांगितलं किरकोळ हात होतील, बाबांना असून हात करा. सहज साई चरित्र किती वाचणारे आपल्याकडे साई भक्त आहे आजच्या घडीला, हात वर करा.
मोजणारा आकडा पण बघा आता पाच ते दहा ते वीस ते पंचवीस. आणि मी तर माझा घसा कोरडा करतो प्रत्येक आपल्या सांगता सोहळ्यात की बाबा एकच जर तुमच्या जीवनाचा सार्थक करत असेल, तुम्हाला सुख समृद्धी आशावादी ज्या ज्या तुमच्या काय इच्छा असतील ते एकच साई चरित्र तुमची पुरी करू शकतो. साई चरित्राला विसरू नका. एक वेळ गुरुवारी मंदिरात जायला विसरा, पण साई चरित्र वाचायला विसरू नका. साई चरित्रामध्ये मनुष्य कसा घडायचा आहे तो घडतो, त्याच्या किती वाऱ्या केला आणि त्याचा आतील मन जर त्याचा स्वच्छ धुतलं गेलं नाही तर कुठल्या शाबणाने आंघोळी केली, मग आताच्या तिच्या ज्या ज्या जाहिराती येतात मोठ्या मोठ्या शाबणाच्या, त्या ती तुमचं शरीर स्वच्छ होईल पण अंतर्मन स्वच्छ होणार नाही. आणि जोपर्यंत तुमचं अंतर्मन स्वच्छ होत नाही तिथपर्यंत तुमची बाबांना भक्ती कळणार नाही, बाबा तुमचे होणार नाही. कारण कसं कोणाशी वागायचं आहे तेच जर आतून मनातून जर तुम्हाला त्याची इच्छा आली, तुम्हाला आशा उत्पन्न नाही झाली, त्याची काही नाही आहे. तर कसं कोणाशी वागायचे साई चरित्र पठण करा. फक्त ते नेऊन देवाला ठेवू, त्याच्यावर गुरुवारी फुल ठेवू, त्यांनी बाबा पावणार नाही. वेळ काढा, पंधरा मिनिटं लागतात, नवीन माणसाला वीस मिनिटं लागतात, त्यावेळी पंचवीस, आणि एक दिन एकदम नवीन असेल त्याला फक्त अर्धा तास लागतो. आणि जीवन जर घडायचं असेल तर अर्धा तास हा किती महाग असेल मला तरी कळत नाही. मी साई चरित्र एक दिवस पारायण जवळजवळ पंचेचाळीस वर्ष केलं, पंचेचाळीस वेळा एकच दिवस पारायण. आणि नित्य नेहमी आजही एक अध्याय मी न चुकता वाचतो, फक्त आठ दिवस सोडले तर. तर साई चरित्र करा, तुम्हाला मुद्दाम सांगतो, आजही सांगतो, साई चरित्राची का सोडू नका. साई चरित्र का सोडू नका, साई चरित्र तुमची प्रगती होईल. विषय भरपूर आहे, वेळ कमी आहे, पाहुण्या मंडळीला पण जायचं आहे. कालचा जो प्रसंग प्रसंग घडला, पाहुण्या मंडळी बोलल्या, आपल्या वहिनी म्हणाल्या, मांजरेकर साहेबांनी कथन केलं. मला ज्यावेळी कळलं, मी नेहमी लांब असतो, मला कोणीतरी फोन केला, संतोषचा फोन आला, संतोष म्हणाला पाहुणजी येत आहेत, म्हणजे ह्यांचेच चिरंजीव. मी त्यांना भेटण्यासाठी पुढे आलो आणि मग तिथेच थांबलो. त्यावेळी मांजरेकर बाहेर आले, म्हणाला असं असं झालंय. दोन मिनिटं स्थिर झालो, त्यांना बोललो बघा कुठे आहे ते, पोलीस स्टेशनला जाऊ, पहिले आपण ती प्रोसेस पुरी करू. पोलीस स्टेशनला गेलो तर आमचे जे आता सावंत साहेब जे आपले खजिनदार असतात, काही कारणास्तव ते काल मुंबईला गेले, आज पुन्हा आले. आपले सूर्यप्पा खजिनदार आहे, त्यांनी आपला ताबा घेतला होता, काम केलं होतं, आणि त्यांना तो मोठा चटका लागला की माझ्याकडून रक्कम गेली, मी काय करू. आणि साहजिक आहे ना, आज ह्यांचा सगळं देणं आहे, देणं आता हा जो काय जो आता पसारा आहे ना, हा जो नजराणा आहे ना, त्याचं देणं आहे. आणि चाळीस वर्षामध्ये कुठेही कोणाचा रुपया का चार आणे त्या सिद्धी दिंडीचे राहिले म्हणून कोणी सांगणार नाही आहे. मग आजचं काय, मी सुर्वेला बोललो, सुर्वे तुमचा माझा विश्वास आहे ना, काही काळजी करू नका, उद्या देणं सगळं इथे दिलं जाईल. खोटं काय खरं आहे सुर्वे साहेब? देणं इथेच दिलं जाईल, देणं तर उद्या नाही परवा नाही, ह्या दिंडीच्या सांगता सोहळा त्यांचं देणं दिलं जाईल. कारण माझा विश्वास त्या माऊलीवरती आहे. मला रात्रभर त्यांच्याशी बोलायचं, मी त्यांना प्रयत्न करत होतो, फार उशीर झाला. मी पोलीस स्टेशनला आमच्या चार पाच तास गेले, मी काही जण रात्री बोललो, त्यांच्याकडे काय मी काय करायचं ते केलं. ते सकाळ मी कधी कोणाच्या हातात येत नाही. संतोष विचारा काय ते जीपीए फीपीए बोललो, सांभाळून घे संतोष. ओघा ओघाची सुरुवात झाली. मला सावंत साहेबांनी दिलं, पालेकर साहेब थांबा. रात्री त्यांनी मला एक वाजता फोन केला, पाहू सकाळी आपण काहीतरी, कारण शेवटी तुम्ही आमच्याकडे कितीदा पदर पसरला. मी बोला हरकत त्यांचा ऐकलं, तुम्ही येताय तर या, मी थांबलो आहे. आता विचार करा ना, प्रशांत साहेबांचा आमचा कॉन्टॅक्ट ना, आमची ओळख ना, आम्ही पालेकर त्यांना काळा काय गोरा हेही त्यांना माहिती नाही. महेश महेश महाडिक साहेब का मोहन कासार साहेब आणि त्यांच्या सहकार्याने आपल्या दिंडीमध्ये त्यांना सांगितलं, त्यांनाही त्यांना त्याची ओढ लागली, त्या झाले. पण त्यापेक्षा साईबाबांनी जो माझा विश्वास होता, सुर्वे साहेब, मांजरेकर साहेब, उद्या देणे दिले जातील इकडून, एकही तुमचा देणेगारी असा जाणार नाही. जी एकोणचाळीस वर्षाची परंपरा आहे ती काही खोडण्याची प्रश्न नाही. मी यादव साहेबांना नुसतं साईबाबांनी माझी हाक ऐकली यादव साहेब, आणि त्यांच्या रूपाने तुम्हाला पाठवलं आहे.
साई बाबा की.
आणि आता मी जे म्हणालो ना, आतून मन कशांचे स्वच्छ धुतलं पाहिजे, ते एवढं साफ पाहिजे की साईबाबांची हाक तिथे पोचली पाहिजे. तर ते उदाहरण आहे. नाहीतर पालेकर तुम्हाला घेऊन चाललाय, पालेकरच्या जिल्ह्यामध्ये अनेक हुशार आहे, हा प्रकार घडला नसता. हा प्रकार प्रशांत यादवना बाबांनी बुद्धी दिलेली नसती ते बोलायची. पण साहेब आमचं वागणं, आमचं बसणं, आमचं उठणं बाबांना फेरीत आहे, त्याप्रमाणे माझी कार्यकारिणी काम करते. आणि ज्यावेळी ही कार्यकारिणी चुकेल तर पालेकरी त्यांच्यासमोर बसणार ही त्यांनाही कल्पना आहे. आम्ही साई भक्त असा घडवायचा प्रयत्न करतो, तू बिघडला असेल तर सिद्धी साई दिली इथे घडून जा. अहो तुम्हाला आम्ही फक्त व्यसनमुक्तीची हात घालतो, साथ देतो. अहो व्यसन म्हणजे नुसतं दारू पुरतं नाही, तंबाखू नाही, गुटखा नाही. अहो अनेक व्यसनामध्ये एक व्यसन आहे जे आपल्या हृदयामध्ये आहे. कोणी गाडी घेतली आपल्याला जळत होते, कोणाचे भरभराट झाली आपल्याला वाईट वाटते. अहो हे बी मनातून गेलं पाहिजे. म्हणून तो आज आपला होमकुंड आहे. व्यसन असेल नसावं, पण असेल तर टाका त्यात. मग ते शेजाऱ्यावर ते प्रगती झाली तर मला जळलं, माझ्या जर भाऊ प्रगती झाली तर मला जळलं, दुसऱ्या मित्रा मित्रात कोणीतरी आग लावायचा प्रसंग असो, एकत्र चार मंडळी असतील, कुठे भाव असतील तर ती काडी पेटवून टाक. अहो हे पण व्यसनच आहे, हे पण व्यसन आहे. व्यसनापेक्षा भाग व्यसन आहे. दारू पिण्यापेक्षा व्यसन कुठचं असेल तर माणसा माणसात फूट पडते, ती खोटी, ती खोटी.
माझे हलके का नसतील तर तो मी मग त्याचा त्याच्यावर मी विजय मिळवतो. असा जरी आपल्याला कोण असेल तर हा होमकुंड आता प्रज्वलित झाली काय तो ते ठेवतील, नक्की आपण टाका आणि आपल्या जीवनातील जे कुठलं व्यसन असेल त्याचा आपण नायनाट करू. आणि सिद्धी साई दिंडी ही महाराष्ट्रातील किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या शाखा आहेत तिथे ही अग्रेसर दिंडी स्वभाव स्वाभिमानाने बाबांचा ध्वज आपण फटकत ठेवू. तो म्हणजे सिद्धी साईचा दिंडीचं नाम जरी कोणी घेतलं तरी त्याच्या आदराने पाहिलं पाहिजे. आज वाऱ्या चालतायत, तेही साईबाबांचे भक्त आहेत. आता प्रोफेसर कवठणकरांनी त्याचा उल्लेख केला, एकोणीस वर्ष ते आपले सभासद आहेत, त्यांना कधी योग आला नाही, ह्या वर्षी त्यांना योग आला. त्यांना मी घेण्यासाठी ते बोलले मला आठ दिवस वेळ लागला, तीन दिवस, बोल तीन दिवस तर तीन दिवस या साहेब, तीन दिवस तर तीन दिवस या. कारण मी आग्रह का करतो, ह्यावेळी गोव्याला, गोव्यातील एक साई भक्त मंडळ शिर्डी, शिर्डीनंतर शेवगाव गजानन महाराजांचं दर्शन आणि राव अयोध्येला चाललेले आहेत. प्रोफेसर साहेब आणि गोव्याच्या मंडळी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पण तेवढा सपोर्ट पोचलात नसा, पण ती आज जी मंडळी चालली त्याचे प्रेरणास्थान तुम्ही आहात. तुमची आताची गोव्याची शाखा किती वर्षाची आहे हे तुम्हाला माहिती आहे, आणि ती मंडळ तुम्हाला बघून आता पाच पाच वर्ष झाली, आठ आठ वर्ष झाली, तुमच्या प्रेरणेने त्या अयोध्येला चाललंय, ह्याचं पुण्य तुम्हालाही आहे. कारण गोव्याच्या शाखा तुम्ही केल्या, तुमच्याशी त्यांनी चर्चा केली प्रथम तुमच्याशी, मग आम्ही शिर्डीला कसं चालत जाऊ, काय काय त्यामध्ये प्रसंग येतात, काय काय कठीणाई येतात, ह्याचा तुम्ही त्यांना मार्गदर्शन केलं आणि आज त्यांना प्रभू रामचंद्रांनी बोलवलं, ते अयोध्येपर्यंत गेले. त्यांना त्यांचं भाग्य आहे, त्यांना त्यांचा त्याचा बेनिफिट मिळाला की भाऊने त्यांना आशीर्वाद मिळाला, पण त्याचे शिल्पकार तुम्ही आहात, हे विसरून चालणार नाही. त्याची सिद्धी साई त्यांची शिल्पकार आहे. आपल्याकडे नकळत कार्य होतात, पण ते कार्य तुम्ही असा समुद्र ठेवता की त्याचे प्रेरणास्थान ते होत आहे. म्हणूनच आपण प्रत्येकाने असं वागा की मी सिद्धी साई दिंडीचा सभासद आहे. तुमचा व्यवसाय समजा, तुमचा राजकीय राजकीय काम करा, जो बिझनेस सांभाळा, पण एक तास बाबा द्या, साई चरित्र वाचा आणि एक मनुष्य म्हणून प्रामाणिक स्वच्छ मनाने चांगलं जगा. ज्या वहिनी पण अनेक फलीमध्ये काम करतायत, राजकीय क्षेत्रात त्या अनेक उंचावरती आहेत, पण साई चरित्र काय म्हणजे स्तवन मंदिर तोंडपाठ आहे त्यांची, भक्तीमध्ये कमी नाही, भक्तीमध्ये शक्ती आहे. किती जण पण पूर्वज त्यांच्याकडे क्षमता आहे, भक्ती महत्वाची आहे. आता त्या महापौर झाल्या, अनेक पदावरून गेल्या, अनेक होती, पण ते भक्ती कधी सोडत नाही, बाबांना सोडत. स्तवन मंजिरी त्यांची तोंडपाठ आहे. हे घेण्यासारखे तुम्हाला, नुसत्या वहिन्याला जाऊ नका. आता प्रशांत यादव चिपळूणवरून आणलं आपल्या मंडळींनी, चिपळूण शहर शाखेने, परंतु त्यांचा व्यवसाय त्यांनी मध्ये दोन मिनिटात कथन केलं त्यांनी, पूर्वीची प्रश्न आताची फरक, पण त्यांना जो बाबांनी घडवला, प्रसंगामध्ये जे कोण व्यक्ती असेल त्यांना असलेला बाबा तू उभा कर दाल देऊ, तुला सांभाळणारा मी आहे, तुझी तिजोरी कधी कमी पडायला देणार नाही, ती हरिभरीच राहील.
ते बाबाने त्यांना दिलेलं आहे. आज काय चार लाख रक्कम काय लहानसहान नाही हो, का खेळ नाही ती. कुठल्या ओळखीच्या माणसाला देणं फक्त नातं काय साई बाबा सिद्धी साई दिंडी. आतली माणसं कशा त्यांना अजून माहिती नाही, फक्त जुगुजुगीने ओळख करून दिलाय मोर तासार आणि माहिती आमच्या. पण ते जे घडले आहे बाबांच्या भक्तीने घडले, त्यांची प्रगती झाली, त्यांची उन्नती, त्यांना मान सन्मान जे काय राहिले ते बाबांच्या भक्तीने मिळालं आहे. आणि त्याचा त्यांनी परतफेड काम करायचं. ह्या मुंबईपूर्वीतला एक प्रामाणिक सिद्धी साई दिंडीला त्यांचा हातभार लागलेला आहे. साहेब, मी तुमच्या मनापासून अक्षरशः उभी राहील. तुम्ही जरी ह्या दिंडीला पैसे दिले तर जीवनात मी तुमचा मनोमन आभारी राहील, कारण या कठीण प्रसंगी तुम्ही घेऊन आलेला आहे. मी हा जन्म दिलेला नाही, हा जन्म देणार नाही. हे चार लाख माझ्या तुमचे कर्ज राहिल्यासारखे. मी म्हातारा झालो तुमच्या मी चार लाखाची आठवण ठेवीन. चार लाखाचे तुमचे चाळीस कोटी हो, एवढा मी बाबांकडे प्रार्थना करतो, मागणी करतो. कारण माझ्याकडे एवढा बँक बॅलन्स नाही आहे की सगळं सरकारला देऊन टाकलेलं आहे. होतं ते माझ्या गोव्याचा मंडळी मी त्यांचा ताबा दिलेला आहे का बांधू. माझा हा परिवार हा माझा बँक बॅलन्स आहे, हा परिवार माझा बँक बॅलन्स आहे. मला एकच मुलगी आहे, ती इथे बसलेलं आहे, ती चांगल्या बसलाय, जावई बसलाय, जावईच्या वडील आहे, सासू आलाय. गेल्या वर्षी लग्न झालं, ओळख पण नव्हती. जावेला बोललो, बाबा हे तुम्हाला चालायचं आहे. जावेचे जेवढे डिसेंबरला लग्न झालं होतं, जानेवारीला पालखी होती. बोलो तुम्हाला चालायचं आहे, हो म्हणाले. ह्या वर्षी आले चालायला. युवा डॉक्टर आहेत, ते चिपळूणला काय आपल्या कोल्हापूरला त्यांचा छोटासा दवाखाना आहे, जुन्यातला आहे. त्यांना बोललो तुम्ही येताय का? फोनवर बोललो, हे तो तेही आले आठ दिवस सेवेला. मला छंद आहे, साईबाबाने हा भक्तांना मार्गात लावा आणि असे तरुण दिसला काय माझा आनंद आणि वर येतो. आता चालता चालता मला बालकं दिसत होती. इकडे आमच्या खांद्याला खांदत असतो ते मामा म्हणून समजवता, तो बोले हा चालत येणारा माणूस मामा, तो आला आला बोलो माणूस तू चालणार आहे. तो माझ्याशी दोन मिनिटं बोलला, मी हा चालणार, हा चालणार. त्यावेळी मला आता दुसरे कदम दिसले आणि आमच्या एक मेस्त्रीचा मुलगा कितीतरी मुलगे चालत होते. त्यावेळी परत माझ्या डोक्यात कल्पना आली, आता ह्यांना काय बाबा द्यावं, हा रस्त्याचा प्रसार आहे ना. माझी पायाची हार मी तुम्ही मला धरल्याशिवाय मी चालू शकत नाही चार पावलं. पण तिथेच माझ्या डोक्यामध्ये बाबा मला असं सुचवता हो तिथल्या तिथे. हा मी बाबांचा आभार आहे आणि ती योजना मी तुमच्यासाठी त्यासाठी मी तिथेच मी तयार केला की किंबहुना मी कार्यकारिणीकडे मी संपर्क साधला नाही. तिथे मी प्रेसला पाठवलं, मी छापून काल माझी ती छोकरी जावई हे आले सगळे त्यांच्याकडे मागवलं. तो मुद्दा मग त्यातले सांगतो, वरचा काही जास्त वेळ आहे. सिद्धी साई दिंडीच्या चाळीसव्या मुंबई ते शिर्डी पालखीसह पदयात्रेच्या सोहळ्याचे आयोजन केले आहे होते. सदर चाळीसव्या वर्षाच्या महोत्सवात सिद्धी साई दिंडीच्या भावी नेतृत्वाची धुरा समर्थपणे सांभाळणारे कुमार साई भक्त अनुज अनिल सनगरे एक नाव आहे. काय म्हणतोय मी, नेतृत्वाची धुरा समर्थपणे सांभाळणारे भविष्यात तुमच्या सिद्धी साई दिंडीची यांनी यशस्वी पदयात्रा पूर्ण केली, त्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. श्री सद्गुरू साईबाबा आपल्यावर कृपादृष्टीचा आशीर्वाद आशीर्वाद देताना सदैव सरस्वती माता, महालक्ष्मी माता, शौर्य, साहस, धैर्य, नेतृत्व आपल्याला भरभरून लाभो आणि सिद्धी साई दिंडीच्या विजयी सुवर्ण महोत्सव आपल्याच नेतृत्वाखाली साजरा हो. म्हणजे शंभरही वर्षी ह्या मार्गावरून आपली दिंडी मार्ग क्रमिका करून हा बालकाकडून शंभर साजरी करो. मी आज इच्छा प्रकट करतो आहे. हे कुठे या कार्यक्रम नाही ठरवलं मी नाही, हे जाता जाता हे जाता जाता त्यांच्याकडे पाहिलं, जाता जाता तयार केलं, मुंबईला पाठवलं, छापून आणलं. एवढे मी तुम्हाला का सांगतो, मी का साहेब वेळ घेतोय दोन मिनिटं, कारण वर्षातून आम्ही एकदा भेटतो. हे तुमच्या माहिती सांगतोय, तुम्ही बाबांना सोडू नका, बाबांच्या विचाराला सोडू नका, बाबांना तुम्हाला एवढी शक्ती देतात. आता बालकांना काय करणार आपण? गुच्छ देऊ, शाल देऊ, पण हे हे जे सन्मान चिन्ह आहे ते उद्या भविष्यात त्यांना बोट दाखवणार. बाबांनी तू सन्मान चिन्ह घेतलं, आता कुठेतरी एम बी ए झाला, एम डी झाला, इंजिनियर झाला, पण वारी विसरतो आहे. हे त्यांना दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करेल. आता थोड्या वेळ ह्याचे वितरण होईल. अशी आपली व्यसनमुक्त दिंडी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नावाचं लोक आहे. बोलण्यासारखं पुष्कळ आहे, पाहुण्याने जायचं आहे, आपल्याला सगळ्यांना ओढ लागलेलं आहे. बोललो तर आपला एक एक तास संपणार आहे. अनेक विषय कथन करण्यासारखे आहे. नवीन साहेबांनी आपला आपले विचार मांडले, आपलं कथन केलं. तर साई भक्तांना विनंती करतो, बाबांनो येण्यासाठी किती जरी प्रसंग आले तरी साई भक्ती सोडू नका. वारीमध्ये किती जरी अडचणी आल्या त्यातून मार्ग करा. कुटुंबाकडे विचार करून तुम्ही ह्या दिंडीत प्रत्येक गोष्टी सामील करा. हा विजयी रथ असा सुवर्ण महोत्सव मी सांगितलाय तो चालत ठेवा. ही जबाबदारी तुमची आहे, आमची आहे आणि या बालकांची ती आता जास्त पटीने वाढत जाईल. ह्या सिद्धी साई दिंडीत जेवढे जेवढे तो आपण सभासद तो व्यसनमुक्ती असावा. घरून येताना जर एखाद्याला व्यसन असेल तर दारू पिणं अनेक असेल तर त्याची त्याची पत्नी, त्याची आई, त्याची बहीण, अनेक नाते म्हणजे आता बाबा, आमचा बाळा, काका, जे काय नाव असेल ईश्वराने कृपा ठेवलेलं असेल ते म्हणतात आज जो सिद्धी साई दिंडीत गेलाय आठ दिवसांनी तो खरंच चांगला होईल, काहीतरी सुधरेल. तर त्यांची ती अपेक्षा भंग करू नका. त्यांच्या अपेक्षाला आपण सगळे पात्र व्हा. त्याच्यामध्ये काही नाही. निर्व्यसनी जीवनामध्ये जी मजा आहे ती सगळं करता येते. आणि बाबांची भक्तीचा बाबा तुम्हाला बाबांनी तुम्हाला विचार दिलेला आहे, बाबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, अन्न वस्त्र निवारा. जीवनाला काय लागते हो? अन्न वस्त्र निवारा. अन्न वस्त्राचे निवारा बाबांनी स्वीकारलेले आहे. मग आणि कशाची काळजी पाहिजे तुम्हाला? फक्त तुम्हाला मेहनत करायची. तुम्ही म्हणा अन्न वस्त्र निवारा, मी बसतो उद्यापासून टेबलावर. नाही, तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा. अन्न वस्त्र निवाराची बाबांनी जबाबदारी घेतलेली आहे, ते बाबा देतील. पण प्रामाणिकपणे ह्या दिंडीच्या दिलेल्या तुम्हाला काय असतील ह्या कार्यकारी संदेश त्याची अंमलबजावणी करा. तुमचं कुठे वाईट होणार नाही ह्याची मी गॅरंटी देतो. सच आहे तर तुम्ही वाचा, मी तुम्हाला त्याची प्रामाणिकपणे ग्वाही देतो की तुमचं काय ह्यातून वाईट होणार नाही. एवढंच मी इथे मी थांबतो आहे. पुढील कार्यक्रमासाठी मी माईक माझ्याकडे संपूर्ण करतोय.